येत तरी काढेल.
पहिल्यांदा पहिल्यांदा करते ना वहिनी?
हो, पहिल्यांदा करते मी.
बघ कशी शिकायची करू.
मग आता शिकवले शिकवले आम्हाला.
लांब बोला ना तरी जरा.
मग पाठ मावला पाहिजे ना.
काय माझी मस्ती घेता तुम्ही. ओके.
असं ते पितांबरीचं असं आकार असं फुललंय ना, त्याला असं बोट लाव ते जरा सोप.
यो.
तो हा हा, असं ठेव, त्याला असं बोट फिरव मग जरा बरं.
यो यो. तो पडतच नाही ना.
बारीकच कर.
असं पातळ पाहिजे होता.
मग काय बच मनाचा.
बघ कवरी जण शिकवायला वहिनीला.
हे बघा, आमचं झालेलं आहे. Okay, done.
तुझी पावला बी त्यांनीच करली ग.
हो, बघा बघा.
काढ काढ काढ.
अजून हे कोणी खराब केली माझी पावलं?
जे ऐसा निघता चकार.
पाय दिले. Done. यो आई घेऊन जायचं ना आपल्याला?
हा.
याच्यात टाकू?
सगळा भरला ना?
हो.
काय काय भरलं दाखव आता.
हे बघा, कंडा भरले, कपूर भरले, माचीस भरले, अगरबत्ती, देवाचा नारळ, देवाचा खाऊ, सगळं भरले.
खाऊ कशान भरले?
हे बघा, हे बघा इथे.
हा.
आणि हे आमचे बाप्पा. मी आले हँडवॉश करून.